नमस्कार तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनेलवरती स्वागत आहे आजचा विषय आहे वेळ म्हणजे नेमकी कोणती या दरम्यान काय करावं देवा जवळ दिवा लावावं का आणि कधी लावावा या याचं वैज्ञानिक आणि शास्त्रीय कारण नक्कीच आहे तर बघा दिवसाला एकूण आठ प्रहर असतात यात दिवसाला चार व रात्रीचे चार प्रहर असतात यात दिवा लावायची वेळ महत्वपूर्ण मुख्यतः त्यात दोन असतात सायंकाळ आणि कातरवेळ पण या दोघांमध्ये फरक असतो तर तो कसा दिवसाचा चौथा प्रहर हा सायंकाळ असतो जो चार ते सात वाजेपर्यंत असतो त्यानंतर पुढे प्रदोष चालू होतो सूर्यस्ताची वेळ आणि सूर्य पूर्ण अस्त झाल्यावर सायंकाळ व प्रदोष चालू होण्याची मधली वेळ जी असते तर तीच असते वेळ जी सध्या सहा पंचेचाळीस ते सात तीस म्हणजे साडेसात आहे आणि हीच वेळ दिवा लावण्यासाठी योग्य सांगितली गेली आहे म्हणून आपले पूर्वज म्हणायचे साच्यात घरात या सकाळी सूर्योदयापूर्वी आणि संध्याकाळी सूर्यास्तानंतर अठ्ठेचाळीस मिनिटांच्या दोन घटिकांच्या काळाला संधिकाल असे म्हणतात तर संधिकाल हा वाईट शक्तींच्या आगमनाचा काळ तर आता बघा दिवे का लावावेत दिवे लावणे म्हणजे अग्निस आव्हान करणे सूर्य मावळल्यानंतर वातावरणातील प्रकाश व ऊर्जा दोन्ही कमी होते यामुळे जे जीव जंतू सूर्यप्रकाशात टिकू शकत नाहीत असे जीव वातावरणात लगेच पसरतात तर शरीरात प्रवेश करू शकतात व आरोग्य बिघडवू शकतात वातावरणात सूक्ष्म जीव असतात त्यांना आळा घालण्यासाठी ऊर्जेची आवश्यकता असते सूर्य मावळल्यानंतर ते ऊर्जा सर्वत्र दिवे लावून मिळवता येते म्हणून दिवे लावावेत तसेच प्रकाशाची कमतरता भरून निघते तर ही वेळ अत्यंत महत्वपूर्ण असल्यामागील कारण बघा बऱ्याचदा वाईट शक्तींचा त्रास हा तिन्ही सांजेच्या वेळी सर्वात जास्त प्रमाणात होतो तर आगोरी विद्येचे उपासक तिन्ही सांजेच्या वेळी वातावरणाच्या कक्षेत प्रवेश करणाऱ्या वाईट शक्तींना नियंत्रणात घेऊन त्यांच्याकडून वाईट कृत्य करून घेतात म्हणून तिन्ही सांजेच्या वेळी मोठ्या प्रमाणावर अपघात हत्या खून होतात किंवा बलात्काराची कृत्ये घडून येतात या काळाला कातरवेळ म्हणजेच त्रासदायक किंवा विनाशाची वेळ असे म्हणतात तर तिन्ही सांजेच्या वेळी वातावरणात वाईट शक्तींचे प्राबल्य अधिक असते तर त्यामुळे वायुमंडळातील या वाईट शक्ती मुलांचे मन आणि बुद्धी यावर आक्रमण करण्याची शक्यता अधिक असते तर वायुमंडळात का तर वायुमंडळात कार्यरत असणाऱ्या वाईट शक्ती रात्रीच्या काळात मुलांच्या मनात भय भीती निर्माण करतात तिन्ही सांजेच्या वेळी देवा लावून शुभम करोती व संध्या प्रार्थना म्हणल्यामुळे देहाभोवती व घराभोवती संरक्षक कवच निर्माण होऊन वाईट शक्तींपासून रक्षण होते देवाच्या आशीर्वादामुळे देहात कार्यरत असणारी बारा तास सूर्योदयापर्यंत सूक्ष्मातून कार्यरत राहतात व मुलांच्या मनातील भीती दूर होऊन त्यांना देवाशी अनुसंधान साधता येते तसेच मुलांमध्ये क्षात्र वाढण्यास सहाय्य होते तर असे म्हणतात दिवा लावल्यावर कुलदेवता ग्राम देवता ह्या राख राखनदारासोबत फेरफटका मारतात व ज्या घरात दिवाबत्ती लावली जाते तेथे ते वास करतात व घरातील व्यक्तींना व घराला वाईट स्पंदनांपासून संरक्षण करतात तसेच कातरवेळ होताच ईशान्य दिशेकडून लक्ष्मी गोबुडावर बसून येते व अनेक रूप धारण करून जेथे दिवा लावणी होते त्या घरात प्रवेश करते म्हणून तर गोवड पक्षी हा सुद्धा कातरवेळीच बाहेर पडतो तर कातरवेळी गुबाड दिसला की समजून जायचे लक्ष्मी आजूबा समजून जायचे की लक्ष्मी आजूबाजूला अदृश्य रूपाने वावरत आहे तुळस आणि लक्ष्मी दोघी दोघी एकमेकांच्या सखी आहेत तर कातरवेळी एकमेकांशी गप्पा मारतात म्हणून कातरवेळी तुळशी तुरुश, तुळशीजवळ दिवा लावला जातो तर संध्याकाळी दिवा लावताना कोणता मंत्र म्हणावा कोण त्याच्याने काय होईल तर संध्याकाळी साडेसहा नंतर केव्हाही दिवा लावावा दिवा लावल्यावर घरातील सुवासिनीने दिवा लावला की घराचे मुख्य दार उघडून हातात हळद कुंकू घेऊन थांबावे कुल देवता ग्राम देवता लक्ष्मीला घरात येण्यासाठी आमंत्रण द्यावे आणि उंबरठ्यावर हळद कुंकू व्हावे देवाजवळ आणि तुळशी जवळ दिवा लावून देव आणि दिवा यांना नमस्कार करावा हल्ली सगळेच कामात व्यस्त असतात संध्याकाळ नंतर सगळे घरी येतात मग मग दिवा लावायची वेळ चुकते अशा वेळी आल्यावर हातपाय धुवून दिवा नक्कीच लावावा कारण जसं आई वडील मुलांची वाट पाहतात की मूल कधी घरी येतील मुलं कधी घरी येतील तीच वाट आपली कुलदेवता देखील बघत असते कारण घरातून बाहेर पडल्यावर परत घरी येईपर्यंत आपली जबाबदारी ही ती घेत असते तर बघा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ आवडला असेल किंवा व्हिडिओतली माहिती आवडली असेल व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका श्री गुरुदेव दत्त